चला चला चला, मुलं या पुढं, इकडे तिकडे बाजूला उभे नका राहू. चला बरं, आपल्याला वापस जायचंय. चला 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 चला, आले सगळे? आवाज नका करू, शांत शांत बसा. अरे तुम्ही इतका आवाज केला तुम्हाला काहीच कळत नाही. आलेत का सगळे? हे पहा, हे वाजू नका, टाळ नका वाजू, शांत बसा, टाळ नका वाजू. आज आपल्या आश्रमशाळेने आपसात नका बोलू कोणी, हा तिकडे टाळ नका वाजू रे, शांत बसा.
सर्व विद्यार्थ्यांना विनंतीपूर्वक सूचना करतो की सर्वांनी शांत बसायचे आहे. आपल्या शाळेचे प्राचार्य जे आहेत नरके सर, ते काही ज्या सूचना देतील त्या सूचनांचं सर्वांनी पालन करायचे. सर्वांना विनंती, आपलं प्रदर्शन जे आहे ते चांगलं दिसलं पाहिजे, वाईट दिसता कामा नये. आलं लक्षात? आणि आपले विद्यार्थी मला माहिती आहे तर नक्कीच खूप छान आपली दिंडी आलेली आहे आणि इथून पुढला कार्यक्रम सुद्धा नक्कीच छान करतील प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली, अशी मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने प्राचार्यांना ग्वाही देतो.
आज आपल्या आश्रमशाळेने आषाढी वारी, महाराष्ट्रातील थोर परंपरा असलेली पांडुरंगांची ही आषाढी वारी वारकरी संप्रदायाने मागील सातशे ते आठशे वर्षापासून ही वारी सुरू झालेली आहे. संत ज्ञानदेव, संत नामदेव, संत सोपान, संत तुकोबा, संत एकनाथ अशी मोठ्या संतांची परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे. आणि वारकरी संप्रदाय हा या भागवत धर्माची पताका घेऊन सतत भगवत चिंतन हा करत असतो. भगवान पांडुरंगाला भेटण्यासाठी आज शेकडो किलोमीटर वारकरी हा पंढरीच्या दिशेने धावतो. ज्ञानोबा माऊली, रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला या भजनात तल्लीन होऊन आपलं तहान भूक हरपून हा वारकरी पांडुरंगाच्या दिशेने पंढरपुराकडे धाव घेत असतो. तर आपण वारी का करायची, वारीचं काय महत्त्व आहे? सर्व जाती धर्माचे संत आपण बघितलं असेल, संत सेना, संत सावता.